अक्षय तृतीयेचा पवित्र सण दरवर्षी वैशाख महिन्यात साजरा केला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी अक्षय तृतीया किंवा आखातीज म्हणून ओळखली जाते. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असणारा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की ज्याचा कधीच क्षय होत नाही किंवा जे कधीच नष्ट होत नाही, जे कधीच संपत नाही असं आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट चिरंतर फलदायी असते अशी आपल्याकडे मान्यता आहे. या दिवशी शुभमुहूर्तावर केलेल्या कामाचे श्रेष्ठ फळ मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान कोणत्या गोष्टी खरेदी केल्या पाहिजेत किंवा कोणत्या वस्तू आपल्या घरी आणणं आवश्यक आहे की ज्या वस्तूंचा मान अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप असतो, तर ह्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण आता सोन्याचे भाव एवढे वाढले आहेत की सर्वांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही किंवा कोणत्याही मौल्यवान मोठ्या गोष्टी जसे की गाडी, जमीन, घर, बंगला अशा गोष्टी खरेदी करणं शक्य होत नाही. त्यांनी अशा छोट्या छोट्या काही वस्तू खरेदी केल्या तर त्याचं शुभफळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. या वस्तू सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तूंना खूप मान असतो, त्यामुळे सर्वजण हे वस्तू खरेदी करू शकतात. तर ह्या वस्तू तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा केली जाते आणि यावर्षी शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे आणि शुक्रवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस असतो. त्यामुळे यंदाच्या अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजनाचा सुंदर योगायोग जुळून आलेला आहे. अक्षय तृतीया ही तिथी भगवान परशुरामाची जयंती म्हणून ही साजरी केली जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा सर्वात शुभ दिवस असून या दिवशी पंचांग न पाहता अनेक शुभकार्य आपल्याला करता येतात. दान धर्मासोबतच हा दिवस अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी यांना समर्पित आहे. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी दान करतो त्याला त्याचे फळ नक्कीच मिळते आणि हे दान त्याच्या जीवनात सौभाग्य घेऊन येते. शास्त्रात अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हटलं आहे. स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणजे त्या दिवशी आपल्याला वेगळा असा शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ असतो. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता किंवा कोणतंही एखादं मोठं काम हाती घ्यायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. एखाद्या नवीन कामाची सुरुवात करायची असेल, कोणत्या व्यवसायाला प्रारंभ करायचा असेल तर कोणत्याही चांगल्या गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. आपल्या हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. गृहप्रवेश, सोनं खरेदी, चांदी, वाहन खरेदी यासारख्या शुभ कार्यासाठी किंवा खरेदीसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे अक्षय तृतीयेला या वस्तूचा खूप मोठा मान असतो, ते म्हणजे आंबे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांची पूजा करत असतो आणि या दिवशी नैवेद्यामध्ये आंबा हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आमरस पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरोघरी हमखास आंबे आणले जातात आणि या दिवसापासूनच आंबे खायला सुद्धा सुरुवात केली जाते. सर्वात आधी नैवेद्य आपल्या पितरांना दाखवला जातो आणि मग तिथूपासून आंबे खायला सुरुवात केली जाते. अनेक जण बघा अक्षय तृतीयेच्या आधी आंबा खात नाहीत, अक्षय तृतीया झाल्यानंतर मग आंबे खायला सुरुवात करतात. बऱ्याच जणांकडे अजूनही ही पद्धत रूढ आहे. या दिवशी बऱ्यापैकी आंबे महाग असतात, कारण या दिवशी आंब्याचं खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जास्त आंबे जरी घेणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक जरी आंबा घेतला आणि नैवेद्यावरती किंवा देवाजवळ ठेवला किंवा त्या आंब्याचा तसाच थोडासा रस जरी फक्त नैवेद्यावरती ठेवला तरी सुद्धा पुरेसा आहे. कारण या दिवशी आवर्जून पितृदेवांना आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे या दिवशी आंबे जरूर घरी आणा आणि त्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. तर बघा, अक्षय तृतीया ही कायम उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असते, वैशाख महिन्यामध्ये असते. तर त्यावेळी आपण थंडगार पाणी पिण्यासाठी बऱ्याच वेळी माठ विकत घेतो. तर हा माठ तुम्ही जर घेणार असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मात्र जरूर खरेदी करा किंवा जरी दोन तीन दिवस आधी खरेदी केला तरी अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच त्या माठातलं पाणी प्यायला सुरुवात करा. म्हणजे मातीचा जो माठ असतो किंवा बरेच जण त्याला घागर म्हणतात, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी असा माठ किंवा घागर खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी घागर विकत घेऊन घरी ठेवणं किंवा सरबत भरून दान करणं हे दोन्हीही अतिशय शुभ मानलं जातं. जर तुम्हाला माठ विकत घ्यायचा असेल आणि तो वापरायचा नसेल तर तो तुम्ही सार्वजनिक ठिकाणी किंवा पानपोईच्या ठिकाणी तो तुम्ही दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाचं तर महत्त्व अतिशय जास्त आहे. अन्नदाना इतकंच पाण्याचं दान करणं सुद्धा खूप पुण्याचं काम आहे. त्यामुळे तुम्ही एखादा माठ विकत घेऊन एखाद्या झाडाखाली किंवा पानपोईच्या ठिकाणी जर दान केला तर तुम्हाला त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळेल. तसं तर या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला तर अनन्यसाधारण असं महत्त्व आहेच, पण सध्या सोन्याचे वाढते भाव पाहता प्रत्येकाला शक्य होत नाही. तर त्यांनी मात्र अशा काही छोट्या वस्तू नक्की खरेदी करा. पण ज्यांना खरंच सोनं थोडंफार तरी घ्यायचं आहे किंवा तुम्ही कमीत कमी एक ग्रॅम तरी सोनं खरं तर अवश्य घ्या, कारण अशा शुभमुहूर्तावर घेतलेलं सोनं आपल्यावरती कधीच मोडायची वेळ येत नाही किंवा ते चोरीला जात नाही, त्यामध्ये उलट भर होत जाते. त्यामुळे कमीत कमी अशा शुभमुहूर्तावर तुम्ही एक एक ग्रॅम सोनं करून नंतर ते देऊन एखादी मोठी वस्तू खरेदी करू शकता. असं केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि सौभाग्य प्राप्त होते. सोने आणि चांदी तुमच्या घराचे नकारात्मकतेपासून संरक्षण करतात.
त्यामुळे या दिवशी नाणी, भांडी किंवा दागिने खरेदी केल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता आणि सुख समृद्धी येते. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे लक्ष्मीची मूर्ती किंवा तसबीर. प्राचीन मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा तसबीर खरेदी करावी. विशेष करून पितळेची मूर्ती खरेदी करणं अधिक शुभ असतं. यामुळे देवी लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहतो. जर तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की खरेदी करा. त्यानंतर चौथी वस्तू म्हणजे भांडी. अक्षय तृतीयेला भांडी खरेदी करणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्यामध्ये तुम्ही धातूची भांडी खरेदी करा, म्हणजे पितळ, तांबे या धातूपासून बनलेली भांडी खरेदी करणं अधिक लाभदायी असतं. खरेदी केलेली भांडी घरी आणताना ती रिकामी न आणता त्यामध्ये धान्य किंवा इत्यादी वस्तू भरून आणावी, म्हणजे घरामध्ये धनधान्य आपल्याला कधीही कमी पडत नाही. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे जव. अक्षय तृतीयेला ज्यांना सोने खरेदी करता येत नाही अशांनी जव खरेदी करावे. भगवान श्री विष्णूंना हे जव अर्पण करून दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. यामुळे धन वाढत जाते. कारण शास्त्रानुसार जव खरेदी करणे देखील सोने खरेदी करण्यासारखेच शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही जव नक्की खरेदी करा. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्य आणि संपत्ती वाढेल. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही लक्ष्मी प्राप्तीसाठी वस्तू घ्यायच्या असतील, म्हणजे लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या घ्यायच्या असेल किंवा शंख घ्यायचा असेल किंवा चांदीची लक्ष्मीची पावलं घ्यायची असतील तर या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहतो. या दिवशी आपण जे काही सत्कर्म करेल त्यातून मिळालेले पुण्य कधीच नष्ट होत नाही, ते सदैव आपल्या सोबत असते, त्यात कधीही कमी येत नाही असे मानले जाते. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारे, म्हणजेच कधीही न संपणारे. सौर ऊर्जा म्हणजेच सूर्यापासून मिळणारी ऊर्जा अक्षय मानली गेली आहे. त्याचप्रमाणे जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत. पृथ्वी निर्माण झाल्यापासून लक्षावधी वर्षे लोटली, मात्र या अक्षय गोष्टी आजही अस्तित्वात आहेत. अशा प्रकारे या अक्षय तृतीयेचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही कवड्यासुद्धा खरेदी करू शकता, कारण कवडीची उत्पत्ती माता लक्ष्मीप्रमाणेच समुद्र मंथनातून झाली होती. त्यामुळे कवडी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. कवडी लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करते. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती जर घ्यायची नसेल, तुमच्याकडे असेल तर तुम्ही कवड्या खरेदी करा. लक्ष्मी देवीला अर्पण केलेल्या या कवड्या दुसऱ्या दिवशी लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत ठेवा. त्यामुळे तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहते असं म्हणतात. तर अशा प्रकारे या अक्षय तृतीयेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या अक्षय तृतीयेला अशा जास्तीत जास्त वस्तू नक्की खरेदी करा आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण वर्षभर घरात पैसा, वैभव, सुख, समृद्धी नांदेल. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.